माऊ माऊ ओरडते. कोण आलंय? आलंय का?
कोण आलाय का? पप्पे आला.
ही माझ्या आजोळची गवर. हे बघा, आजोळची गवर आहे ही माझी. लहानपणापासून हिला आम्ही ओळखतो. ही गवर आहे आमची लहानपणापासूनची, माझ्या आजोळची म्हणजे आईच्या माहेरची गवर आहे माझ्या. हे बघा. आणि हा गणपती बाप्पा. आमचे तर आजोबा गणपती बाप्पा आहे ना डब्यातून आणायचे पहिले. आता बघा केवढी मोठी मूर्ती आहे. ही माझी बाई, ती माझी बाय. माझी आई गेली. ही माझी बाय आहे. हे बघा, माझा हात घातला नाही. हे मंदिर आहे. गेला काय तो? पप्पे गेला? पप्पे गेला?